आपण पाहू शकता, आपण आलेलं आहे सफरचंदा शेतामध्ये. हे बघा, हे झाड झालेलं आहे पिवळं. हे बघा, हे बघा, पानं कशी गळत आहेत. हे बघा, याला हात लावल्याबरोबर पानं गळत आहेत. हे बघा, हे बघा. तर हे बघा, याचा शेंडा पण हिरवा आहे. हे झाड होतं चांगलं एकदम पद्धतशीर आणि हे बघा, त्याचे पानं पण गळतात. हे बघा, हात लावल्याबरोबर पानं गळत आहेत त्याचे. हे बघा, तर असं पान झालेलं आहे त्याचं. तर आपण पाहू शकता, जोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर मी चाललो आलतो आज शेतामध्ये, वावरात आलतो आज आणि वावरातून व्हिडिओ काढत आहे. आपण ब्लॉग म्हणून व्हिडिओ बनवतो, कारण की सर्व शेतकऱ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचले पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ सफरचंदांच्या एका झाडासाठी. हे बघा, झाड बघा, आईने कसे कतरलेलं आहे. तर आपण जोडून दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा. धन्यवाद भावांनो सपोर्ट दिल्याबद्दल.